हिंगणघाट नगराध्यक्षपदावर महिला महासंग्राम, सत्तेसाठी महिलांची धडपड. हिंगणघाटच्या राजकारणामध्ये यंदा तुफान वादळ उठणार आहे. नगराध्यक्ष पदावर प्रथमच सर्वसाधारण महिला आरक्षण लागू झाल्याने महिला सत्ता युद्धेची ठिणगी पेटली आहे. प्रत्यक्ष पक्षात महिलांची गर्दी, गटबाजी आणि अंतर्गत संघर्ष उघडपणे समोर येऊ लागलाय, ज्यात भाजपमध्ये महिला वादळ बघायला मिळत आहे. खुर्ची एक पण दावेदार अनेक. महायुतीतील भाजपमध्ये महिला आघाडीचं वर्चस्व वाढलं असलं तरी गटबाजीने पक्ष डळमळीत झालाय. छाया सातपुते, रविला आखाडे, अनिता माळवे, शादा पटेल, अर्चना जोशी यांसारख्या दिग्गज कार्यकर्ता मैदानात उतरण्यास सज्ज असल्यानं समाज घटकांचं गणित आणि अंतर्गत राजकारण सांभाळणे आता स्थानिक नेतृत्वासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. राष्ट्रवादी अजित गट आणि महाविकास आघाडीत अंतर्गत फुटीचा स्फोट होणार असल्याचं चित्र दिसत आहे, ज्यात राष्ट्रवादी अजित पवार गटमध्ये डॉक्टर सुरभी कोठारी आणि नंदा तिमांडे यांच्यातच थेट संघर्ष उभा राहिलाय, तर महाविकास आघाडीत महिला नेत्यांच्या रांगोळ्या पडल्या आहे. शुभांगी डोंगरे, सुजाता जांभूळकर, सीमा तिवारी, मीना सोनटके या सर्वजणी आपापली गट तयार करतायत. त्यामुळे एकच तिकीट मिळवण्यासाठी सुरू झालेली धडपड पक्षांतर्गत भूकंप घडवू शकते. तर यातच शिवसेना उबाठा आणि काँग्रेसमध्येही शीतयुद्ध घडण्याची ठिणगी पडलेली आहे. शिवसेना उबाठा गटाकडून माजी नगराध्यक्ष सुधा शिंदे पुन्हा रंगमंचावर, तर नीता धोबे, मयुरी भुते, प्राची पाचखेडे यांसारख्या नव्या चेहऱ्यांचीही आव्हान दिलेली आहे. काँग्रेसमध्ये मात्र कौटुंबिक वारसदार राजकारण पुन्हा डोकं वर काढत आहे. माजी नगराध्यक्ष पंढरीनाथ कापसे यांच्या पत्नी रजनी कापसे आणि रागिणी शेंडे या जोरदार टक्कर संभवते. सदर परिस्थिती बघता राज्यस्तरावरील राजकीय समीकरणाचे पडसाद हिंगणघाटात उमटणार की सुरू असलेली झुंज बंडखोरीकडे जाणार, याकडे जनतेचं लक्ष असताना पक्ष वरिष्ठांची चांगलीच पेची होणार आहे. अशा स्थितीत हिंगणघाटमध्ये होणारी निवडणूक महिलाकरिता ऐतिहासिक झुंज होणार हे स्पष्ट आहे. प्रणय बालपांडे, Jansangramnews, Hinganghat.